राम राम मंडळी, पुनश्च सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आपण बघत आहात आजूबाजूला खूपच सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे आणि अशाच निसर्गरम्य वातावरणामध्ये पावसाळ्यात विशेषतः जून आणि जुलै महिन्यामध्ये एक रानभाजी बहरत असते. तर ही रानभाजी अत्यंत चमत्कारिक अशी रानभाजी आहे. अगदी आपण वर्षभरात जर ही रानभाजी पंधरा दिवस खाल्ली तर वर्षभर कुठल्याही प्रकारचं पित्त होत नाही. त्याचप्रमाणे सलग एकवीस दिवस जर खाल्ली तर कुठलाही मूळव्याध असो तो बरा होतो. त्याचप्रमाणे अगदी आपण सात ते आठ दिवस खाल्लं तर आपली शुगर ही नियंत्रणात येते. अशी चमत्कारिक आयुर्वेदिक आरोग्यदायी अशी रानभाजी आज आपल्याला बघायची आहे. तर आपल्याला बघायला नक्कीच आवडेल आणि खायला देखील नक्कीच आवडेल. तर अशी नाविन्यपूर्ण आणि आगळीवेगळी चविष्ट अशी रानभाजी आज आपल्याला बघायची आहे. तर चला मग बघूया. तर मंडळी, आता आपण भाजी घ्यायला निघालो आहे आणि खूपच भारी वातावरण आहे आणि थोडं अंधार पण झालेला आहे. मंडळी, पावसामध्ये असं पाऊस पडल्यानंतर पावसातील आर्द्रता ही रानभाजी शोषून घेते आणि या आर्द्रतेमुळे ही भाजी हिरवीगार होते. तिचं जे कोंब आहे ते हिरवं होतं आणि त्याला नवीन कोंब फुटतात आणि त्यावेळेस आपण ही रानभाजी खायला घेत असतो. तर अशी ही वर्षातून आपल्याला खूप कमी कालावधीमध्ये खायला मिळत असते. जर आपण कुंडीत लावली तर ही रानभाजी आपल्याला वर्षभर देखील खायला मिळू शकते. तर ही रानभाजी आहे माकुडा, शिंदळ माकड किंवा nadagsabar अशा प्रदेशानुसार वेगवेगळ्या नावाने ओळखली जाणारी अशी रानभाजी. तर आपल्याकडे या रानभाजीला काय म्हणतात कॉमेंट सेक्शनमध्ये टाकावं, म्हणजे इतरांनाही माहिती होईल. तर अगदी आता ही रानभाजी आपल्याला बघायची आहे. तर चला मग सर्वात आधी या रानभाजीची ओळख करून घेऊया. तर मंडळी, ही आहे आपली नवीन अशी रानभाजी. अशी बघा, ही आहे नवीन अशी रानभाजी, खूपच सुंदर अशी. तर हिला म्हणतात माकुडा, शिंदळ माकड, त्याचप्रमाणे nadagsabar अशा अनेक नावाने ओळखली जाणारी कॅक्टस वर्गीय रानभाजी आहे. तर अशी ही पावसाळ्यात हिरवीगार होते आणि ही पावसाळ्यात फुटलेली हिरवीगार भाजी आपण खात असतो. बघा, खूपच सुंदर त्याचं फूल त्याहून इतकं भारी असतं. फूल किती सुंदर असतं बघा, इतकं सुंदर, त्याच्याकडे पाहत राहावं. या फुलाला शेंग येते आणि ही शेंग परिपक्व झाल्यानंतर ती पसरल्यानंतर त्याचं बीज प्रसरण होतं. असं एक खूपच सुंदर असं पुन्हा पुन्हा पाहत राहावं असं फूल. ही बघा अशी खडकाळ जागेवर वाढणारी अशी रानभाजी. ही बघा खूपच सुंदर अशी उगवलेली आहे. हे बघा, अशी पाऊस पडल्यानंतर अशी नवीन कोंब तिला फुटतात याप्रमाणे. हे बघा, तरी अगदी खडकावर असल्यामुळे अशी दिसते. अगदी थोडी खतवान जागेवर असेल तर अगदी आपल्याला हिरवीगार दिसते बघा, याच्यावर गोगलगाय देखील चढलेली आहे आणि खूपच भारी बघा. अशी नवीन कांडला आता असं खूपच भारी फुल लागेल आणि हे पावसाळ्यात आलेलं नवीन कांड याप्रमाणे आपण बघू शकतो. हे बघा, खूपच सुंदर अशी हिची ओळख. तर या भाजीचे कुठलेही प्रकार नसतात आणि त्यामुळे आपल्याला ही भाजी अचूक ओळखता येते. खूपच सुंदर अशी, अगदी काटे नसतात याला, आपल्याला हे जरी भाग काटेसारखे दिसत असतील परंतु ते पानं असतात. आणि याची उंची साधारणपणे बघा अर्धा ते एक फूटपर्यंत वाढलेली आहे. खूपच खतवान जमीन असेल तर जास्तीत जास्त एक फूट वाढते ही भाजी, त्याच्यापेक्षा उंच वाढत नाही. आणि अशी पसरत असते कोरपडीसारखी याप्रमाणे. अशी शिंदळ माकड, माकुडा, त्याचप्रमाणे nadagsabar आमच्याकडे म्हणतात, आपल्याकडे काय म्हणतात हे सांगावं. आता या भाजीचं वैशिष्ट्य सांगतो मी तुम्हाला. अशी ही भाजी चावून खाल्ली तर सुरुवातीला कारल्या एवढी कडू लागते आणि त्यानंतर आपलं जे तोंड आहे ते खूप गोड पडून जातो आणि असं पाणी सुद्धा पिताना अगदी गोड लागतो पाणी. तर अशी या रानभाजीचा आपल्याला खाताना त्याची चव सांगता येईल, कच्ची खाताना. तर खूपच भारी अशी ही रानभाजी आहे. तर आता भाजी तोडताना एक काळजी घ्यायची आहे. अशा ज्या पावसाळ्यात नवीन फुटलेल्या फांद्या आहेत अशा ह्याच घ्यायच्या. झाडाला कोणत्याही प्रकारचे इजा पोचू नका किंवा उपटू नका, ज्याने भाजी नष्ट होईल. या प्रकारे बघा कवळ्या एकदम नवीन फुटलेल्याच घ्यायच्या आहेत. तर अशी खूप जबरदस्त अशी रानभाजी आपल्याला एकाच ठिकाणी मिळालेली आहे. त्यामुळे आपण फक्त आपल्याला पाहिजे तेवढीच तोडणार आहे, झाडाला कुठलीही इजा पोचवणार नाहीये. तर एवढी पुरेशी झाली आपली भाजी घेऊन आणि एवढी शिल्लक ठेवलेली आहे. तर अशी दरवर्षी आपल्याला परत परत भाजी देणार आहे आणि त्यामुळे अशी एकाच ठिकाणी दरवर्षी भाजी आपल्याला मिळत असते. खूप शोधायची गरज नाही. अशी आवश्यकतेनुसार आपण खूप जास्त भाजी घेतलेली आहे. तर मंडळी, या रानभाजीचं आयुर्वेदिक महत्त्व बघूया. ही रानभाजी खूपच उपयुक्त अशी रानभाजी आहे. अगदी खूप जर ॲसिडिटी होत असेल तर ही रानभाजीचे एक किंवा दोन कांड्या खाऊन घ्यायच्या आहेत, ॲसिडिटी कमी होते. त्याचप्रमाणे खूप पित्तांचा त्रास असेल तर ही भाजी पंधरा दिवस खायची, एक दिवसाआड अशी पंधरा दिवस पंधरा दिवस जर रानभाजी खाल्ली तर कुठल्याही प्रकारचं पित्त आपल्याला होत नाही, तर वर्षभर आपल्याला पित्त होत नाही, अशा या रानभाजीचा रिझल्ट आहे. त्यानंतर अगदी डायबिटीज असलेल्या व्यक्तींनी सुद्धा ही रानभाजी अगदी एकवीस दिवस खायची आहे. शुगर ही नियंत्रणात असते आणि इन्सुलिन चांगल्या प्रमाणे तयार होत असतं. अशा या रानभाजीचा आणखी एक आपल्याला उपयोग सांगता येईल. अगदी न कळतपणे आपल्या पोटामध्ये एखादी लोखंडी वस्तू जर गेली असेल काही खात असताना, तर ही लोखंडी वस्तू ही रानभाजी पाणी करत असते. अगदी तीन ते चार दिवस खाल्ल्याने ही जी लोखंडी वस्तू आहे हिचं पाणी होऊन जातं आणि निघून जाते पोटातून, असं या रानभाजीचा आणखी रिझल्ट सांगता येईल. त्याचप्रमाणे नकळतपणे जर आपण केस खाऊन घेतला असेल कुठल्याही प्राण्याचं किंवा माणसाचं केस, तर हे केससुद्धा ही रानभाजी पाणी करून टाकते आणि त्याच्यासाठी या रानभाजीचं सेवन करायचे किंवा याची कांड खायचे. हे बघा, अत्यंत पौष्टिक अशी रानभाजी आहे, खूपच भारी. तर अशा कवळ्या शक्यतो कवळ्या कवळ्या डिड्या घ्यायच्या आहेत. निबर डिड्या तोडू नका किंवा झाडाला कोणत्याही प्रकारचे इजा पोचू नका. तर अशी अशी थोडी थोडी आपल्याला प्रत्येका झाडाची घ्यायची आहे. अजून फुटते आहे. हे बघा, इथे एकदम छोटासा रोपटा आहे, जस्ट आत्ता फुटता आहे. हे बघा किती सुंदर आहे, बघा नवीन फुटता आहे आणि खूपच दुर्मिळ आहे. आणि त्यामुळे ही रानभाजी आपण देखील अवश्य हिची लागवड करावी आणि त्याची जतन करावी. जतन आणि लागवड करताना एक काळजी घ्यायची, अशी कांड घ्यायची आणि अगदी मुरुम जमीन घ्यायची किंवा माती घ्यायची किंवा खडकाळ माती घ्यायची आणि त्याच्यात हे लावायचं कांड. पाणी टाकताना एकदम कमी प्रमाणामध्ये पाणी टाकायचं आहे आणि विशेषतः खत द्यायचं नाही. खत दिल्याने हे जे मुळं आहेत ते सडतात आणि पूर्ण भाजी नष्ट होऊन जाते, त्यामुळे एवढी काळजी घ्यायची आहे. तर तर बघा, अशी खूप जास्त भाजी आपण घेतलेली आहे आणि आता आपण घरी जाऊन बनवणार आहे. कशी बनवायची ती बघणार आहोत.
आणि मी एक स्पॉन्ज पण घेतले आणि भाजी लय सारी होती.
तर बघा, आपण आवश्यकतेनुसार भाजी आणलेली आहे. भाजी थोडी कमीच करावी म्हणजे चविष्ट लागते. त्याच्यातले असं आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत, कचरा असेल किंवा हे बघा असं खराब भाग काढून टाकायचा आहे. नंतर आपण आता चिरण्याआधी भाजी धुवून घेणार आहे स्वच्छ. तर बघा, आपण अशी मस्त स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आता आपण चिरून घेणार आहे भाजी. आता चिरायची आहे. चिरताना कशी चिरावी बघा, जेवढी बारीक तुकड्यामध्ये आपण चिरू तेवढी मस्त शिजते आणि चविष्ट लागते. हे बघा, असं छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये असं चिरायचे आहे. या बघा, भाजी चिरताना आणखी एक आपल्याला काळजी घेता येईल. बघा कशी चिरावी, असं मध्ये एक काप मारायचं. हे बघा, असं असं मध्ये एक काप मारायचं सगळ्यांचे असे. आणि त्यानंतर जेवढं शक्य होईल तेवढे बारीक तुकड्यामध्ये आपल्याला कापायचे असं बघा असं. त्याच्यामुळे भाजी चांगली शिजते आणि मसाला सर्व बाजूला पचतो. तर याप्रमाणे आपल्याला भाजी चिरून घ्यायची आहे. हे बघा असे. तर हे बघा, जेवढे शक्य होईल तेवढे लहान तुकड्यामध्ये भाजी कापायची आहे. तर अशी आपली सर्व भाजी चिरून झालेली आहे.
पाट्यावर सुद्धा बारीक केली जाते भाजी, पाट्यावर बारीक करून सुद्धा टेस्टी लागते. तर आता आपल्याला आणखी याच्यामध्ये दोन कांदे मोठे टाकायचे आहेत. त्याच्यासाठी असे मोठे दोन कांदे घेतलेले आहेत आपण. कांदे जेवढे जास्त घेतले तेवढी टेस्टी लागते. त्यानंतर आता आपल्याला याला फोडणी द्यायची, त्याच्यासाठी साहित्य बघूया. हे बघा, असं आपल्या आवडीनुसार तिखट घ्या. त्यानंतर असं एक चमच हळद घेतलेली आहे, अर्धा चमच जिरा आणि दीड चमच कुठलाही घरगुती मसाला घ्यायचा आहे. आणि असा दोन मोठे कांदे आपण चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर अशा दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण दोन ते दीड पळी गोड तेल घेणार आहे. भाजीच्या प्रमाणानुसार तेल घ्या. तेल गरम झाल्यावर सर्वात आधी कांदा टाकलेला आहे आपण. असा थोडा कांदा परतून झाल्यानंतर आपल्याला लसणाच्या बारीक केलेल्या कांद्या टाकायच्या आहेत. तर कांदा आणि लसूण व्यवस्थित परतून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला जिरा टाकायचा आहे. कांदा, जिरा, लसूण परतून झाल्यानंतर आपण असे सर्व मसाले एकदाच टाकून दिलेले आहेत. तर बघा, असं कांदे, लसूण आणि सर्व मसाले परतून झाल्यानंतर आपण अशी भाजी टाकलेली आहे.
आहे ना कशा भाऊ ना
त्यानंतर अशी चांगली मिक्स करून घ्यायची आहे भाजी. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला भाजीमध्ये पसरवून. त्यानंतर आपल्याला अशी झाकून भाजी दोन ते तीन मिनिटात शिजवून घ्यायची आहे चांगली. तर अशी अधूनमधून भाजी चाळत राहायची आहे.
त्याची झालं भात मग
खूपच टेस्टी.
बरोबर शिजेल.
तर बघा, अशी पाच ते सहा मिनिटानंतर आपली भाजी मस्त शिजलेली आहे. वास पण छान सुटलेला आहे. आता आपण उतरून घेणार आहे. तर अशा आपल्या शिंदूळ माकडची भाजी आणि बाजरीची भाकर खायला तयार आहे. तर मित्रांनो, आता आपण भाजी खातोय आणि आता भाजीची मी चव सांगणार आहे तुम्हाला, भाजी कशी झालेली आहे.
आजची भाजी खूपच टेस्टी झालेली आहे, अप्रतिम अशी झालेली आहे, खूपच टेस्टी झालेली आहे. तर खरोखरच शिंदूळ माकड, माकुडा किंवा nadagsabar अशी ही रानभाजी खूपच चविष्ट आहे. हिची चव थोडक्यात सांगतो. नॉर्मली थोडी आंबट आणि थोडी नॉर्मली कडवट. कडवट काय एवढी लागत नाही, पण अशी अप्रतिम अशी चव या भाजीला आगळी वेगळीच चव आहे, न सांगणारी चव आहे. तर अशा या आमच्या शिंदूळ माकडच्या भाजीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रानभाजीसाठी पाहत राहा आमची गावाकडची चव.